चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. आठशे पस्तीस स्क्वेअर फूट पश्चिममुखी प्लॉटमध्ये जवळपास बाराशे पन्नास स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं टू बी एच के असं एक प्रशस्त घर. या घराची किंमत आहे पंचेचाळीस लाख रुपये आणि या घराचं लोकेशन आहे पार्वतीनगर तीन, शिवलीला मंगल कार्यालयाजवळ. या घराची किंमत पंचेचाळीस लाख रुपये ठेवली आहे, तरी या घराची किंमत कमी जास्त होऊ शकते. तर बघूया हे घर कसं आहे. तर या हा घराचा बाहेरचा फ्रंट आहे, बघू शकता लोखंडी गेट, बाहेर कंपाऊंडला लाईट लावलेला आहे, लोखंडी गेट आहे, छानसं डिझायनिंग पण खूप छान केलेलं आहे. बघू शकता या ठिकाणी कार पार्किंग पण ठेवलेली आहे आणि वरती जाण्यासाठी बाहेरूनच स्टील फ्रेम बसवलेला पायऱ्या, सेपरेट बोरवेल आहे या ठिकाणी. विंडो बघू शकता, खूप छान अशी विंडो केलेली आहे. असा बाहेरचा फ्रंट, जवळपास सगळ्या बाहेरच्या स्लॅबमध्ये आपल्याला लाईट दिसते बसवलेले. आणि हा hall with P O P, खूप छान अशी पी ओ पी केली आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाईट बसवलेले आहे. विंडोज, ॲल्युमिनियम विंडो बघू शकता. हॉल, हॉलमधूनच एक बोर्ड ठेवली आहे जेणेकरून ती शे शेवटी जाते. त्या ठिकाणी संडास बाथरूम आहे हॉलमधून जाण्यासाठी आणि किचनमधून जाण्यासाठी पण बघू शकता एक दरवाजा ठेवला आहे, तो पण शेवटी जातो, ज्या ठिकाणी कॉमन संडास बाथरूम आहे. किचन ग्रॅनाईटचा बसवला वटा बसवलेला आहे, बघू शकता. ही जी बोर्ड आहे हा हॉलचा दरवाजा आपल्याला दिसतो, हा किचनचा दरवाजा. बेडरूममधून आपण किचनमध्ये चाललेलो आहोत. किचनमध्ये किचन वटा आहे आणि रॅखा पण बनवला आहे, हे बघू शकता. टर्फ ग्लास बसवलेला आहे. खूप छान असं या घराचं बांधकाम केलेलं आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.